गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. जसजशी आपली साधना परिपक्व होत जाईल तसतसं आपल्याला त्यातून चित्तशांतीचा अनुभव येईल. आणि अनुभव आल्याशिवाय काही खरं नाही. स्वतःला आपल्याला काही ना काही थोडी थोडाफार अनुभव यायला हवा. खरा आनंद स्वस्थता लाभेल. जसजसं आपण नामचिंतन करू तसतसं आपल्या चिंताला समाधान वाटेल. बाह्य सुख समाधानाच्या मागे धावण्यात आपल्यास फारच स्वारस्य राहत नाही. मग मनाला आपण अंतरात्म्यातच बघतो आणि खरं तेच आहे. अंतरात्म्यात बघणं खूप गरजेचं झालं आहे. बाहेर भटकतो यायचं नाही मनाला. साधना अभ्यासात यशस्वी होऊन आपल्याला त्या सत्याचा अनुभव येतो. साधना ही धन दौलित धन दौलतापेक्षा बी अमूल्य आहे आणि श्रेष्ठ आहे. त्याच्यासाठी आपण साधना करायला हवी. भजन साधना जर आपण केली तर आपल्या मनाला समाधान, शांती, सुख सर्व काही मिळते. मध्येच पण चालेल. जसे की आपण म्हणतो साधना साधना, आपलं चित्त जर भगवंताचरणी लावलं तर साधना आपल्याकडून होते. आपल्या मनाला छंद लावायला पाहिजे. छंद लागला टेटवीला तिने समुद्र शोषिला, हाची छंद लागो मला रामकृष्ण गोविंदा. आणि छंद लागला जनीला आळवी सारंग धराला, हाची छंद लागो मला रामकृष्ण गोविंदा. छंद लागला तुकयाला निघून गेले स्वर्गाला, हाची छंद लागो मला रामकृष्ण गोविंदा. बघा की तुकाराम महाराजांना इतका छंद लागला होता की एका मनुष्यानं त्यांची जीभ सुद्धा हातात दाबून धरली होती, पण ते भगवंताचं नामचिंतन त्यांनी सोडलं नाही. त्याच्याच अंगामध्ये शरीरामध्ये त्यांच्या जपाचा संचार झाला आणि त्याने ती जीभ सोडून दिली. एवढं नामाचं महत्त्व आहे आणि म्हणून आपणही सुद्धा भगवंताचं नामचिंतन करा. आता दृष्टीपुढे ऐसा चितूर आहे जो मी तुझं पाहे पांडुरंगा. आपल्या चित्ताला भगवंताच्या चरणाशी स्थिर करणं खूप असं गरजेचं झालं आहे. काळाची खूप मोठी गरज झाली आहे.